नमस्कार, आपण पाहतो आहोत युग बदल न्यूज मराठी. मराठायोद्धा मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनात अकोला जिल्ह्यातील टीम भगवा झेंडा दाखवून मुंबईला रवाना. भगवा झेंडा दाखवून निरोप. अकोला जिल्ह्यातील गरजवंत सकल मराठा समाजाची टीम मराठायोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षण लढ्याला समर्थ व सहभागी होण्याकरता चरणगाव पातूर येथील साखळी उपोषणाचे संयोजक राजेश देशमुख यांच्या नेतृत्वात आज पातूर येथील तहसील कार्यालयासमोरून मुंबईकडे रवाना झाली आहे. या टीमला भगवा झेंडा दाखवून ॲडव्होकेट भारती देशमुख, गजानन हरणे, दादाराव पाथरीकर, देवानंद गहिले, गिरीश गावंडे आदींनी त्यांना निरोप दिला. यावेळी अकोला जिल्ह्यातील अनेक गरजवंत सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते. रमेश देशमुख, योगेश इंगळे, रामकृष्ण बोराडे, अजय कदम, शंकर देशमुख, सूरज देशमुख यांच्यासह अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित राहून या टीमला निरोप दिला. यावेळी या टीमने आपल्यासोबत जेवणा खाण्याचे, राहण्याचे, झोपण्याचे सह सर्व साहित्य सोबत घेऊन मराठा आरक्षण मिळेपर्यंत मुंबईतच मुक्काम करणार असल्याचे सांगितले.
असं कसं देत नाही, असं कसं देत नाही. जय जिजाऊ, जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज.
एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
एक मराठा, एक मराठा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.